पुस्तकं तयार होत आहेत. एक पुस्तक मधल्या काळात आपल्या एका कार्यकर्त्याने आणून वाचून दाखवलं की रावण कसा श्रेष्ठ आहे आणि रामच कसे चुकीचे आहेत. रावणाला देवत्व प्रदान करणारी पुस्तकं लिहिली जात आहेत आणि शेकडोंनी नाही हजारोंनी त्याचा खप होतोय आणि लोक रावणाला देव मानायला लागलेत आणि रामांना चुकीचं म्हणतायत. काय त्या रावणाचं चरित्र आपल्या मुलींना माहितीये की नाही? काही मूळ रामायण वाचतात की नाही? अकलेचा भाग काही आहे की नाही असा प्रश्न पडतो. रावणासारखा भाऊ हवा. अरे जगातली एकही स्त्री ज्यांनी सोडली नाही, अनेक राजांवर आक्रमण केलंय, त्यांना नेस्तनाबूत केलंय, त्यांची पत्नी, त्यांच्या राजकन्या मुली पळवून नेल्यात, अप्सरांना धरून आणलंय, त्रैलोक्यातल्या नागकन्या सर्पकन्या कोणालाही सोडलं नाही असं वर्णन आहे रामायणात. मग अशा रावणाने सीतादेवींना स्पर्शही केला नाही, हे का घडलं? तर श्रावणाला रावणाला दोन शाप आहेत. एक शाप आहे नलकुबेरांना दिलेला. रावणाची वृत्ती काय ते त्या प्रसंगावरनं कळतं. कुबेर रावणाचा भाऊ, ज्याची खरं तर लंका हे ज्याचं स्थान आहे, ज्याचं राज्य होतं, त्या लंकेतनं रावणाने आपल्याच भावाला, सावत्र भावाला बेदखल केलं, ते राज्य बळकावलं आणि त्या कुबेराचा मुलगा नलकुबेर त्याच्या विवाह प्रसंगी त्याची होणारी पत्नी, त्याची होणारी भार्या रंभा, तिच्यावर रावणाची नजर पडली आणि तिच्या सौंदर्याने तो आसक्त झाला, कामुक झाला आणि त्याने तिला त्या लग्न मंडपातनं उचलून पळवून नेलंय. ती त्याच्या विनवण्या करतीये, मनधरणी करतीये, गयावया करतीये की तू असा माझ्यावर अत्याचार करू नको, मी तुझी सून आहे, स्नुषा आहे मी तुझी, माझ्यावर हा अत्याचार करू नको. रावण तिचं काही ऐकत नाही. एका शिलाखंडावर त्यांनी तिच्यावर बलात्कार केलाय आणि नलकुबेराने त्याला शाप दिलाय की पुन्हा जर का तू असं कृत्य करशील, जबरदस्ती करशील कुठल्याही स्त्रीवर, तर तुझा मस्तक गळून पडेल. त्याचबरोबर रावणाला ब्रह्मदेवाने पण असाच शाप दिलाय आणि स्वतः रावण स्वतःच्या मुखानं हे सांगतोय. युद्धकांडामध्ये एका सर्गामध्ये असा उल्लेख आहे की रामचंद्र आता सीते सीतामातांना परत मिळवण्यासाठी म्हणून युद्धासाठी आलेत आणि इकडं रावण मात्र रोज सीतादेवींचा अनुनय करतोय, रोज त्यांना भेटतोय, त्यांची मनधरणी करतोय, त्यांना बोलवण्याचा, त्यांची मन पालटवण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा रावणाचा एक मंत्री महापार्श्व तो रावणाला विचारतो की तुम्ही एवढं सीतादेवींचा अनुनय का करताय? काय गरज आहे त्या सीतेचा अनुनय करण्याची? का तिची मनधरणी करताय? तुम्ही कुकुट वृत्तीनं तिच्यावर हल्ला करा आणि तिचा भोग घ्या, तिच्यावर बलात्कार करा आणि तिच्या सौंदर्याचा उपभोग घ्या, असं तो रावणाला म्हणतोय. तेव्हा रावण त्याला स्वतःच्याच मुखाने सांगतोय की बाबा रे, मला ब्रह्मदेवाने एक शाप दिला आहे. कुंजिकास्थली नावाची एक अप्सरा ब्रह्मदेवाच्या भवनात चालली होती आणि त्यावेळेला ती लपत छपत चाललेली असताना माझ्या दृष्टीस पडू नये म्हणून ती लपत छपत चालली होती, पण माझी दृष्टी तिच्यावर पडली, तिच्या सौंदर्यावर मी आसक्त झालो आणि जबरदस्तीनं मी तिचा भोग घेतला. त्या अवस्थेत ती जेव्हा ब्रह्मदेवासमोर गेली तेव्हा ब्रह्मदेवांना सगळा प्रसंग कळल्यावर त्यांनी मला शाप दिलाय की पुन्हा कधीही तू कुठल्याही स्त्रीशी जर का तिच्या मर्जी विरुद्ध समागम करण्याचा प्रयत्न करशील, तिचा सहवास करण्याचा प्रयत्न करशील तर तुझ्या मस्तकाची शंभर शकलं होतील. आणि त्या ब्रह्मदेवांच्या शापाला मी घाबरतो आणि म्हणून मी सीतादेवींना स्पर्श करत नाहीये. हे रावणाचं वचन आहे. इतका नालायक, पाशवी, नृशंस असलेला रावण, पण त्यांनी हे गुप्त असलेलं माझं रहस्य आज मी तुला सांगतोय असं तो म्हणतो. हा शाप समाजाला कळलेला नाही. समाजासमोर चित्र काय आहे? रावणाचे पाशवी अत्याचार तेच समाजाला माहिती आहेत. समाजाला कुठं माहिती आहे त्याला काय शाप आहेत ते? आणि हे सांगणार कसं? प्रजाजनांना हे समजावणार कसं? आणि म्हणून व्यक्ती धर्मापुढे राजधर्म श्रेष्ठ मानून कुठलंही कारण न देता प्रभू रामचंद्रांनी सीतादेवींचा त्याग केलाय. त्याही पुढे जाऊन असा विचार करा, त्या मुलीला गुरुजी असं म्हणाले की बाई ग, हा आक्षेप तू घेतेस, तुला असं वाटतंय की रामचंद्रांनी सीतादेवींवर अन्याय केला, पण आज लाखो वर्ष उलटून गेली तरीही रामचंद्रांच्या नावाची, त्यांच्या दैदिप्यमान चारित्र्याची मोहिनी समाजमनावर अजूनही आहे. आपल्या संतांना, ऋषीमुनींनी त्यांना आदर्श मानलंय, त्यांना हे प्रश्न पडले नसतील का? का तूच कोणीतरी आकाशातनं पडलीस अत्यंत ज्ञानी आणि ते सगळे अज्ञानी जीव, त्यांना काही बुद्धीचा भाग नाही म्हणून त्यांना हे प्रश्न पडले नाहीत. प्रभू रामचंद्रांच्या जीवनावर अनेक आक्षेप आहेत, त्यातला एकच आक्षेप आत्ता आपण विचार करतोय, कारण सगळ्यात मोठा आणि सगळ्यात महत्त्वाचा आक्षेप हा घेतला गेला. ह्या पूर्वीच्या आपल्या पूर्वीच्या पिढ्यांमधल्या ज्ञानी जनांना हे प्रश्न पडले नसतील का? आणि जर त्यांना हे प्रश्न पडले नसतील तर काहीतरी मूळ ग्रंथात, मूळ कथेत काहीतरी आहे ना, ते तर नीट समजून घ्या, वाचा. आक्षेप घेण्यापूर्वी मूळ ग्रंथाचं वाचन तर करा. स्वतःला शहाणे समजून टिमकी मिरवत फक्त रामचंद्रांसारख्या दैदिप्यमान जीवनावर तुम्ही आक्षेप घेताय, त्यासाठी आधी अभ्यास तर करा.
ज्यांच्यावर आक्षेप घेतला आहे त्या रामचंद्रांविषयी सीतादेवी काय म्हणतायत हे जर का आपण जाणून घेतलं तर आक्षेप घेण्याचं कारणच राहत नाही. वनामध्ये जेव्हा लक्ष्मणानं सीतादेवींना सोडलंय आणि सांगितलंय की असं असं सगळ्या घटना घडली आहे देवी, त्यामुळे प्रभू रामचंद्रांनी साम्राज्ञी म्हणून तुमचा त्याग केला आहे, तेव्हा सीतादेवी त्यांना काय उत्तर देते ते खरं तर मी वाचून दाखवणार होते, पण थोडक्यात सांगते आता. सीतादेवी राम लक्ष्मणांना म्हणतायत की लक्ष्मणा, प्रभू रामचंद्रांचं आज्ञापालन करण्यात तू स्थिर राहा. त्यांची आज्ञा आहे ना, कारण ते धर्माचरणी आहेत, सदाचरणी आहेत, कर्तव्याला प्राधान्य देणारे आहेत. धर्म हेच प्रभू रामचंद्रांचं जीवन आहे, त्यामुळे त्यांची आज्ञा पालन करण्यात तू स्थिर राहा. सर्वांना माझा नमस्कार सांग, प्रभू रामचंद्रांनाही माझा नमस्कार सांगून त्यांचं कुशल विचार आणि त्यांना माझा निरोप दे की असंच प्रजेला बंधुवत भावनेनं प्रजेला वागणूक द्या, प्रजेच्या सेवेमध्ये आणि धर्माचरणामध्ये जीवन व्यतीत करा, त्यानेच तुमची कीर्ती दिगंतापर्यंत पोहोचेल. आणि त्याचबरोबर त्या म्हणतायत की हा जो आक्षेप तुमच्यावर घेतला गेलाय त्या आक्षेपाचं निरसन करणं हे तुमच्यासहित माझं देखील कर्तव्य आहे, कारण मी तुमची पत्नी आहे, मी तुमची भार्या आहे, मी तुमच्याशी एकनिष्ठ आहे, तुम्हाला माहिती आहे की मी शुद्ध चारित्र्याची आहे आणि म्हणून तुमच्यावर असलेल्या आक्षेपाचं निरसन करणं हे तुमच्याबरोबर माझंही कर्तव्य आहे. जे काय उंचीवरनं त्यांचं सहजीवन आहे याचा जर विचार केला तर आजच्या तरुणाईला ते कळण्याची तरी शक्यता आहे का? आजच्या तरुणाईचं म्हणजे प्रेमात पडण्याची घाई, लग्न करण्याचीही घाई, आणि लग्न केल्यानंतर माझं स्वातंत्र्य गेलं, मला माझ्या स्वभावाला मुरड घालायला लागते, माझ्या प्रायोरिटीजला मुरड घालायला लागते, मला अनेक ठिकाणी त्याग करायला लागतो, म्हणून घटस्फोट घेण्याची पण तितकीच घाई. सहजीवन काय असतं हे कसं समजणार? आज काय उंचीवरनं ते पती पत्नी विचार करतायत, काय उंचीवरती त्यांचं सहजीवन आहे, त्यांचं एकमेकांविषयीचं प्रेम, निष्ठा, विश्वास, त्याग, समर्पण हे आजच्या तरुणाला शिकवणं गरजेचं आहे ना. कसं कळणार नाही तर त्यांना काय असतं वैवाहिक जीवन? त्याग, समर्पण, विश्वास ह्याच्याशिवाय सहजीवन कधी अस्तित्वात येऊ शकतं का?
म्हणून जितक्या वेगाने लग्न होतात तितक्या वेगाने घटस्फोट होतात. आणि प्रभू रामचंद्र आणि सीतादेवी मात्र परस्परांपासून दूर राहून विरहाचं दुःख दोघांनीही भोगलंय, सोसलंय आणि तरीही एकमेकांशी एकरूप आहेत. आणि म्हणूनच जेव्हा वाल्मिकी महर्षींनी रामायण हे महाकाव्य रचलं, हे चोवीस हजार श्लोक त्यांनी लव आणि कुशांना, कुश मोठे आणि लव धाकटे, या प्रभू रामचंद्रांच्या मुलांना ते जेव्हा शिकवत असतील तेव्हा सीतादेवी तिथंच असतील ना त्यांच्या बाजूला. त्यांनी नाही आक्षेप घेतला, यांना शिकवू नका, हे या ह्या माणसांनी माझ्यावर अन्याय केलाय, मला अशा गर्भवती अवस्थेत वनात आणून सोडलंय, एवढा दुःख लोटलेत माझ्यावर. राजमहालात वा-, जन्माला आलेली मी, राजमहालात वाढलेली मी, आणि असं वनवासी जीवन मला जगायला लावतायत, बिलकुल त्याचं नाव सुद्धा माझ्या मुलांपुढे नको, म्हटली असती की नाही आजच्या काळातली स्त्री. सीतादेवींनी असं म्हटलं नाहीये. आपल्या मुलांना त्यांनी प्रभू रामचंद्रांची महती गाणारं ते महाकाव्य वाल्मिकींच्या समवेत शिकवलंय. आणि जेव्हा वाल्मिकींनी राजसूय यज्ञाच्या वेळेस सांगितलं की तुम्ही अयोध्येत जा, तिथं देशोदेशींचे राजे, देशोदेशींचे अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती, अनेक ऋषी मुनी तपस्वी तिथं जमा झाले, त्यांना हे तुम्ही रामकथा गाऊन ऐकवा. त्यांच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये या रामकथेची महती चरित्र तुम्ही गा, जनमानसामध्ये त्यांची कीर्ती प्रस्थापित करा, हा सीतादेवींनी आशीर्वाद दिलाय. आणि इकडे रामचंद्र राजसूय यज्ञाची यज्ञ करण्याची वेळ जेव्हा येते, वसिष्ठ जेव्हा सुचवतात की आपण राजसूय यज्ञ करूयात, तेव्हा रामचंद्र तात्काळ तयार होत आहेत. तेव्हा वसिष्ठ त्यांना म्हणतायत की पण महाराज, अडचण एकच आहे की हा यज्ञ सपत्नीक करायचा असतो, पती पत्नी दोघांनी मिळून यज्ञाच्या पूजेला बसायचं असतं, तर तुम्हाला पुन्हा विवाह करावा लागेल. तेव्हा रामचंद्र निक्षून सांगतात, तेव्हा त्यांना वाटतं अरे ही तर आपल्या आईसारखी दिसतेय. विचार करा काय वाटलं असेल त्या मुलांना, त्या मुलांना बघून प्रभू रामचंद्रांना काय वाटलं असेल, आणि त्या मुलांची आणि रामचंद्रांची भेट घडणार आहे हे जेव्हा सीतादेवींना त्यांनी अयोध्येत पाठवलं तेव्हा त्यांनाही माहीत असेल ना, त्यांना ओढ वाटली नसेल रामचंद्रांचं दर्शन घ्यावं म्हणून. इतकं निस्वार्थ, निरपेक्ष, समाजासाठी समर्पित असं जीवन विश्वातल्या सर्व गुणांचा समुच्चय असलेलं तेजस्वी जीवन जनमानसात रुजवणं, प्रत्येकाच्या अंतःकरणात प्रभू रामचंद्रांविषयी अपरंपार श्रद्धा, निष्ठा निर्माण करणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि त्यासाठी विविध पातळीवर प्रयत्न होणं गरजेचं आहे. अनेक आक्षेप रामचंद्रांच्या अतिशय निष्कलंक जीवनाविषयी घेतले जात आहेत. त्या आक्षेपांचं तितक्याच तर्कशुद्ध पद्धतीनं आणि तितक्याच आक्रमकपणे खंडन करणंही गरजेचं आहे. अनेक तरुण मुलं पण या कामामध्ये व्यग्र आहेत बरं का. असं नाहीये की तरुणाई सगळीच बिघडली आहे किंवा चुकीच्या दिशेला आणि फक्त पैशाच्या मागे लागली, असं बिलकुल नाहीये. छोट्या छोट्या समूहांमध्ये अनेक तरुण ह्याविषयी पण कार्य करतायत. आत्ता काही दिवसापूर्वीच पुण्यात एक नाटिका सादर केली गेली होती. मूळ वाल्मिकी रामायणाला धरून रामचंद्रांविषयीचे आक्षेप आणि त्याचं खंडन अशा स्वरूपात ती नाट नाटिका नाट्य स्वरूपात त्यांनी तरुणांनी ते कार्यक्रम बसवला होता आणि ती नाटिका ठिकठिकाणी सादर केली जाते. हे बघूनही आनंद होतो की आजची तरुणाई त्याविषयी सजग होतीये, सावध होतीये. रामचंद्रांचं जीवन, त्यांचा आदर्श तरुण पिढीने जर का समाजासमोर मांडला तर तो अधिक प्रभावीपणे मांडला जाणार आहे. आमच्यासारख्या वयस्कर लोकांनी मांडला की असं होतं, यांचं काय, तुमचे काय म्हणतात ना, गोऱ्या गेल्या मसणात आणि आता सांगतायत. पण जेव्हा तरुणाईच सांगते की हेच श्रेष्ठ आहे, हेच सर्वश्रेष्ठ आहे, हेच अनुकरणीय आहे, हेच आचरणीय आहे आणि यांच्याच ठिकाणी आपण सर्वस्वानी नतमस्तक व्हायचंय, तेव्हा त्याचा परिणाम, त्याचा प्रभाव काहीतरी वेगळा असतो. म्हणून तरुणांना प्रेरित करूयात, तरुणांपर्यंत हे जास्तीत जास्त तरुणांपर्यंत हे रामचरित्र तळमळीनं पोहोचवणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. एवढं बोलून माझी झालेली सेवा तुम्हा सर्वांच्या चरणी, प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी आणि व्यंकटेश बालाजीच्या चरणी मी समर्पित करते. ओम श्री सद्गुरुवे नमः.
वेळेच्या अभावी अत्यंत आपल्याला थोडक्यात हा विषय घ्यावा लागला, तरी सुद्धा एक दृष्टी नक्कीच आपल्या सगळ्यांना मिळाली असेल की रामायणापेक्षाही रामकथेची आवश्यकता अधिक सांगण्या अधिक प्रकर्षतेने सांगण्याची गरज आहे. कारण पुढची पिढी जी आहे ती तार्किक विचार करणारी, लेफ्ट ब्रेन डॉमिनेट असणारी आहे. त्यामुळे रामायण सांगण्याच्या आधी ते का आवश्यक आहे हे त्यांना पटवून द्यावं लागेल आणि ती खरं तर या सगळ्याच पालकांचीही जबाबदारी आहे. ही दृष्टी नक्कीच आम्हाला मिळाली. आपण वेळात वेळ काढून इथं आलात त्याबद्दल संस्थांच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो आणि आपण पण सगळे मुसळधार पाऊस असताना सुद्धा इथे उपस्थित राहिलात याबद्दल आपल्या सगळ्यांचे सुद्धा आभार.